नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा आता पंकज आणि देविकाला म्हणू लागते, आता काय करायचंय? डॉक्टरांनी चार तासाच्या आत ऑपरेशन करायला सांगितलंय, आता कसे पैसे जमवायचे, कुठून आणायचे एवढे पैसे, असे आता म्हणत असतानाच पाठीमागनं सत्या आणि मीरा आलेले असतात. तेव्हा लगेच आता पंकज आणि देविका निरूपाला खुणवतात. निरूपा पटकन पाठीमागे वळून बघते. तेव्हा लगेच आता सत्या आणि मीरा आलेले असतात. त्याच वेळेस आता निरूपा सत्याला म्हणू लागते, दिले सुजित कुमारने पैसे दिले ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही निरूपा, सुजित कुमारने हकलवून लावलं, पैसे दिलेच नाही. आता निरूपाला तर धक्काच बसतो, अरे बापरे, म्हणजे सुजित कुमारने पैसे दिले नाही, याचा अर्थ पैसे मिळालेच नाही, मग आता ऑपरेशन होणारच नाही. आता निरूपाला चक्कर आल्यासारखं झालेलं असतं. त्याच वेळेस पंकज आणि देविका पटकन तिला पकडतात आणि पंकज मम्माला म्हणू लागतो, हे बघ मम्मा, तू शांत हो, टेन्शन घेऊ नको बरं, सगळं काही ठीक होईल. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, सुजित कुमारने पैसे दिले नाही, मग ऑपरेशन कसं होणार, कसं यांना वाचवणार आपण? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा काळजी करू नको, मी माझ्या बापाला काही होऊ देणार नाही. निरूपा सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा मी पैसे आणलेत. आता निरूपा तर सत्याकडेच बघू लागते, अरे बापरे, सुजित कुमारने पैसे दिले नाही, मग एवढे पैसे कुठून आणलेत सत्याने? तेव्हा निरूपा विचारू लागते, सत्या एवढे पैसे कोणी दिले तुला, अरे सांग ना. तेव्हा सत्या लगेच आता धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा मीरा आता सत्याला हात देत आधार देते आणि सांगा असे म्हणू लागते. मग लगेच सत्या निरूपाला म्हणू लागतो, निरूपा बापासाठी मी माझी गाडी विकली आणि हे पैसे आणलेत. आता तर निरूपा सत्याकडेच एकटक बघू लागली, कारण सत्याला आपल्या जीवापेक्षा जास्त त्याची गाडी महत्त्वाची असते आणि आता बापासाठी सत्याने ती गाडी विकली हे ऐकून निरूपाला तर धक्काच बसतो. निरूपा सत्याकडे एकटक बघत असते आणि रडत असते. त्यावर सत्या म्हणू लागतो, अगं निरूपा इथे काय रडत बसली, चल पटकन तिकडे काउंटरवर, आपल्याला पैसे भरायचेत ना, बापाचं ऑपरेशन लवकरात लवकर सुरू व्हायला पाहिजे की नाही, त्यामुळे चल पटकन. आता सर्वजण इथे पैसे भरण्यासाठी काउंटरवर आलेले असतात. तेव्हा लगेच आता तिथल्या ज्या सिस्टर असतात त्यांच्याकडे सत्या आपल्या बापाची फाईल देतो. त्यावर लगेच आता त्या फाईलमधले सगळे काही कागदपत्र बघतात आणि पैसे भरण्यासाठी पैसे मागवतात. तेव्हा सत्या लगेच धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू दे पटकन पैसे. आता मीरा आपल्या पर्समधनं पैसे काढते आणि लगेच त्या मॅडमकडे देते. तेव्हा आता त्या मोजून बघतात तर पाच लाखच असतात. त्यावर त्या मॅडम म्हणू लागतात, सॉरी, तुमच्या ऑपरेशनला सुरुवात नाही होऊ शकत, तुम्हाला अजून एक लाख बावन्न हजार भरावे लागतील. आता सर्वजण मात्र एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय अजून दोन लाख, अजून दोन लाख नाही येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं काय करताय, मी एवढे पैसे आणलेत की. तेव्हा त्या मॅडम म्हणू लागतात, नाही, तुम्हाला अजून दोन लाख रुपये आणावे लागतील. आता सर्वांना तर धक्काच बसतो.
तर इकडे रिया आता घरी आलेली असते तेव्हा तिचे आईबाबा तिथेच बसलेले असतात. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, डॅड प्लीज मला पैशांची गरज होती रे, मला पैसे हवे होते. तेव्हा तिचे डॅड म्हणू लागतात, अरे बापरे, आमची रिया कधीपासून परवानगी काढायला लागली? अगं तुला हवे तेवढे पैसे आतमध्ये जाऊन घे, काही टेन्शन घेऊ नको, जा पटकन. रिया लगेच रूममध्ये निघालेली असतानाच तिथे डॅडा तिला थांबवतात आणि म्हणू लागतात, अगं रिया पण तुला कुणाला द्यायचेत पैसे आणि कशासाठी हवेत नेमकं? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, डॅडा मला ना दोन लाख रुपये हवेत, माझ्या मित्राला द्यायचेत रे, त्याच्या घरी एक प्रॉब्लेम झालाय. तेव्हा लगेच तिचे आईबाबा तर रियाकडेच बघू लागतात. त्याच वेळेस तिथे डॅडा म्हणू लागतात, अगं रिया अशा ऐरा गैरा मित्राला तू दोन लाख रुपये देते, केवढी मोठी अमाऊंट आहे तुला माहिती नाही आहे का? त्यावर रिया म्हणू लागते, डॅडा उगाच काही बोलू नको, तो माझा ऐरा गैरा मित्र नाही आहे, तो माझा अगदी जवळचा मित्र आहे. तेव्हा लगेच आता तिची आई म्हणू लागते, अगं रिया पण तुला समजतं का, दोन लाख म्हणजे केवढी अमाऊंट असते, तू अशी अशी कुणालाही तू एवढे पैसे नाही देऊ शकत गं. अगं न विश्वास असता न ओळख असता असे पैसे आपण कुणाला देऊ शकतो का? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, मम्मा उगाच काही बोलू नको, तो अगदी माझ्या विश्वासातला आहे आणि माझा जवळचा मित्र आहे, मी सांगितलं ना. त्यावर तिचे डॅडा म्हणू लागतात, अगं रिया पण जगातली लोक कसे असतात ना हे तुला माहिती नाही आहे. अगं ते आपल्यासारख्या श्रीमंत लोकांना फसवतात आणि नाटकं करून ना असे पैसे उकळण्याचा प्रयत्न करत असतात आणि मलाही तुझा मित्र त्यातलाच वाटतोय बरं का. त्यावर रिया म्हणू लागते, डॅड उगाच नको ते बोलू नको आणि मी तुला अजूनही सांगते माझा मित्र तसा नाही आहे, त्याने माझ्याकडे एक रुपयाही मागितला नाही आहे, मी स्वतःहून त्याला पैसे द्यायला तयार झाले तरीही तो नाहीच म्हणत होता. पण डॅडा माझा मित्र म्हणून माझं काही कर्तव्य नाही आहे का, मी त्याला काही मदत करू शकत नाही आहे का? तेव्हा लगेच आता तिचे डॅडा म्हणू लागतात, अगं हे सगळं ठीक आहे पण अशा अनोळखी व्यक्तीला एवढी अमाऊंट देणं योग्य नाही आहे रिया. त्यावर लगेच आता तिची आई म्हणू लागते, रिया तुझा डॅडा जे काही बोलतोय ना ते अगदी बरोबर आहे, पैसे थोडे नाही, तू असे कुणालाही पैसे देऊ शकत नाही हां. त्यावर रिया म्हणू लागते, बाद झालं मम्मा आणि डॅडा, माझ्याकडे तुमच्याबरोबर भांडण्यासाठी वेळ नाही आहे, मला लवकरात लवकर पैसे घेऊन जायचं आहे आणि त्याला मदत करायची. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, माझा मित्र माझ्यासाठी खूप जवळचा आहे आणि त्यामुळे मला त्याला हेल्प करायची. आणि जर तुम्हाला तुमचे पैसे परत हवेत ना मग तुम्ही तुमच्या मुलीवर विश्वास ठेवा, मी आणि माझा मित्र मिळून लवकरात लवकर तुमचे पैसे परत करू. असे म्हणून आता रागाच्या भरातच रिया आतमध्ये निघून जाते. तिचे आईबाबा मात्र आता तिच्याकडेच बघत असतात. तर इकडे आता काउंटरवरती सत्य म्हणू लागतो, अहो मॅडम असं काय करताय, अहो कशी बशी पाच लाख जमा करून आणले मी, घ्या की आणि ऑपरेशन करा ना सुरू बापाचं. त्यावर लगेच त्या म्हणू लागतात, नाही सांगितलं ना अजून एक लाख बावन्न हजार रुपये तुम्हाला भरावे लागतील आणि मगच तुमची प्रोसिजर पुढे जाईल. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे बापरे पुन्हा एवढे पैसे कसे जमा करायचे? एक काम करा, हे घ्या. असे म्हणून आता निरूपा लगेच आपल्या हातातील सोन्याच्या बांगड्या आणि गळ्यातली चैन काढते आणि लगेच त्या मॅडमना म्हणू लागते, हे घ्या माझे सोन्याचे दागिने घ्या हो, पण ऑपरेशनला सुरुवात करा. सत्या मात्र निरूपाकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता दरवाज्यातनं आजी आलेली असते. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा दागिने द्यायची काय बी गरज नाही. आता निरूपा ही आजीकडे बघू लागते. तेवढ्यात आता सत्या लगेच पटकन आजीला मिठी मारतो आणि म्हणू लागतो, बरं झालं आजे तू आली, बघ ना गं बापाला काय झालंय, बाप ठीक तर होईल ना? तेव्हा सत्याला आजी विचारू लागते, काय झालंय सत्या नेमकं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजी बघ ना, मी पाच लाख रुपये जमा करून आणलेत ग, पण तरीही ऑपरेशनला सुरुवात करत नाही, अजून एक लाख बावन्न हजार पाहिजे असं म्हणताय. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे मग टेन्शन कशाला घेतोय, तुझी आजी आली ना, सगळं काही ठीक होणार आहे, आता आपला सुद्धा लवकरात लवकर बरा होणार आहे. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, पण आजी अगं दोन लाख रुपये अमाऊंट खूप मोठी आहे, एवढे पैसे तुझ्याकडे असेल का? तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या तू काळजी करू नको, अरे तुझी आजी असताना टेन्शन घ्यायची गरज नाही, हे घे तीन लाख रुपये आणलेत मी, आणि दोन लाख इथे भर आणि एखाद लाख रुपये वरचे जे औषध पाण्याला असतील ना ते राहू दे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, आजी अगं पण एवढे पैसे कुठनं आणले तू? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे सत्या आता आपल्याला सुधाचं ऑपरेशन करणं महत्त्वाचं आहे की नाही, त्यामुळे तू लवकरात लवकर पैसे भर. आता सत्या लगेच दोन लाख रुपये तिथे काउंटरवरती भरतो आणि एक लाख जे उरलेले असतात ते धूमकेतूजवळ ठेवायला देतो. आता मात्र लगेच निरूपा ही आजींकडे डोळे भरून बघू लागते. त्याच वेळेस त्या मॅडम लगेच आता सत्याच्या हातात फाईल देतात आणि म्हणू लागतात, पुढच्या एक तासात तुमचं पेशंट ऑपरेशनला घेतलं जाईल. आता सगळ्यांचा जीवात जीव आलेला असतो. त्याच वेळेस आता मीरा आजीला म्हणू लागते, आजी एकदम देवासारखं धावून आला तो, अगदी वेळेवरती, बरं झालं. त्यावर लगेच आता आजी लगेच मीराला मिठी मारते आणि म्हणू लागते, पोरी काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. देविकाला मात्र खूपच राग येतो. आता आजी आली म्हटल्यानंतर मीराच्या जास्तच पुढे पुढे करणार. ती रागाने आता आजीकडे आणि मीराकडे बघत असते. त्याच वेळेस आता इकडे आता सुधाकर भाऊंचा चेकअप करण्यासाठी डॉक्टर आलेले असतात. आता सर्वजण दरवाज्यात उभी राहून बघत असतात. आता डॉक्टर चेकअप झाल्यानंतर बाहेर येतात. त्याच वेळेस आता सर्वजण डॉक्टरांना विचारू लागतात, कशी बापाची परिस्थिती, बाप ठीक तर आहे ना, ऑपरेशन होईल ना? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो आता परिस्थिती नॉर्मल आहे, त्यामुळे लगेच त्यांना ऑपरेशनला घेतलं जाईल. तेव्हा लगेच आता सर्वजण म्हणू लागतात, बरं झालं आता ऑपरेशन होऊन ते बरे होतील.
सर्वांना खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच एक सिस्टर आतमधनं येतात आणि पंकजला म्हणू लागतात, हे घ्या, ही चिठ्ठी दिली ना, हे इंजेक्शन पटकन घेऊन या. आता मात्र पंकज काही न बोलता गप्प उभा असतो. तेव्हा सिस्टर म्हणू लागतात, अहो मी तुमच्याशी बोलते, सांगितलं ना हे इंजेक्शन पटकन घेऊन या. आता पंकज ती चिठ्ठी हातात घेतो आणि दबक्या पावलाने इंजेक्शन आणण्यासाठी निघालेला असतो. पण मात्र पुढे जाऊन आता तो बघतो तर त्याच्या खिशात फक्त पाचशेच रुपये असतात. तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, मी जर हे पाचशे रुपये या इंजेक्शनला संपवून टाकले तर माझ्याकडे काहीच पैसे उरणार नाही. नाही नाही नाही, मला हे पैसे इंजेक्शनसाठी नाही वापरता येणार, हे स्वतःजवळच ठेवावे लागतील. असे म्हणून पंकज आता लगेच ते पैसे आपल्या खिशात घालतो. त्याच वेळेस आता तो पाठीमागे वळणार ते समोरनं रवी बाहेरून आतमध्ये आलेला असतो. त्यावर पंकज आता रवीला म्हणू लागतो, रवी हे घे चिठ्ठी, जा बरं पटकन हे इंजेक्शन घेऊन ये. तेव्हा रवी लगेच ती चिठ्ठी हातात घेतो आणि इंजेक्शन आणण्यासाठी बाहेर जातो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊंना इकडे ऑपरेशनसाठी चालवलेलं असतं. तेव्हा लगेच आता सर्वजण सुधाकर भाऊंना बघू लागतात. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, ए लेकरा, तुला लवकरात लवकर बरं व्हायचे आणि घरी यायचे बरं का. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र सुधाकर भाऊंकडे बघत रडत असते. त्याच वेळेस आजी सुधाकर भाऊंना म्हणू लागते, अरे इतक्या दिवस तुला कसलंच टेन्शन आलं नाही आणि आज असं काय घडलं होतं तू त्याचं एवढं टेन्शन घेतलं? दरवेळेस तर सारखा आई आई करत असतो, मग यावेळेस तुला तुझी आई नाही आठवली का सुद्धा? अरे असं का केलंस तू, का एवढं टेन्शन घेतलं? बरं जाऊ दे, आता तू लवकरात लवकर बरा होऊन घरी ये. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो आजी, बाप लवकरात लवकर बरा होणार म्हणजे होणार. आता निरूपा मात्र सुधाकर भाऊंकडे बघून रडत असते. त्याच वेळेस आजी लगेच निरूपाच्या खांद्यावरती हात ठेवते आणि म्हणू लागते, निरूपा अगं आपला सुद्धा बरा होण्यासाठी चाललाय, असं रडत नाही पाठवायचं त्याला, तो लवकरात लवकर बरा होऊन येणार आहे, तू काळजी करू नको बाई. असे म्हणून आता आजी निरूपाला धीर देण्याचा प्रयत्न करू लागते. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, बाबा तुम्ही लवकरात लवकर बरे होऊन या. सत्य मात्र एकटक बापाच्या चेहऱ्याकडे बघत असतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, अगं निरूपा आपण आता ऑपरेशन सुरू झालं की पूजा वगैरे मांडू, पूजा सुरू करू, आपण देवाकडे प्रार्थना करू, सुद्धा लवकरात लवकर ऑपरेशन झाल्यानंतर बरा होईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे सासूबाई. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, सासूबाई मी जो धागा दिला होता तो तुम्ही अजून बांधला नाही का बाबांना? आता लगेच आजी मीराकडे बघू लागते आणि म्हणू लागते, काय ग मीरा, कसला धागा होता तो? त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, आजी मी बाबांसाठी महामृत्युंजय यंत्राचा जाप केला होता आणि गुरुजींकडनं तो धागा आणला होता त्यांच्या हातात बांधण्यासाठी. तेव्हा आजी खूपच खुश होते आणि म्हणू लागते, मीरा खरंच तू माझ्या सुधासाठी महामृत्युंजयाचा जप केला, अगं आता तर मला कसलंच टेन्शन नाही आहे. आता मला एवढं मात्र समजलंय, माझा सुद्धा लवकरात लवकर बरा होणार आहे, त्याला काही होणार नाही. आता माझं सगळं टेन्शन गेलं. Thank you Mira, तू खरंच खूप काही केलं आहे गं. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र मीराकडे बघू लागते. त्याच वेळेस आता ती मीराला म्हणते की यांना बरं होण्यासाठी मी काही करायला तयार आहे, धर हा धागा बांध त्यांच्या हातात. असे म्हणून लगेच निरूपा आपल्या हातात जो धागा असतो तो मीरासमोर धरते. आता मात्र मीराला खूपच आनंद होतो. तेव्हा ती आता लगेच निरूपाला खुणवते आणि म्हणू लागते, मी बांधू का? निरूपा म्हणू लागते, हो बांध यांच्या हातात आणि यांना लवकरात लवकर बरं कर. असे म्हणून आता लगेच मीरा स्वतःच्या हातनं तो धागा सुधाकर भाऊंच्या हातात बांधते. त्याच वेळेस आता लगेच ते ऑडबॉय सुधाकर भाऊंना ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जातात. तेवढ्यात आता रवीही इंजेक्शन घेऊन आलेलं असतं. सर्वजण आता ऑपरेशन थिएटरच्या बाहेर उभे असतात. त्याच वेळेस आता ऑपरेशन सुरू झालेलं असतं, म्हणजे सगळी तयारी झालेली असते. तेवढ्यात लगेच सिनियर डॉक्टर आतमध्ये जाणार, तेच निरूपा त्यांना थांबवते आणि म्हणू लागते, डॉक्टर काय बी करून यांना यांच्या पायावरती उभी करा, यांना बरं करा. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो मी त्यासाठीच आहे, हे बघा सगळे ऑपरेशनची तयारी झाली, मला जाऊ दे आतमध्ये, आता लगेच ऑपरेशन सुरू होणार आहे. आता इकडे सर्वजण बाहेर थिएटरच्या तिथे उभे असतात. आता तिथेच रवीही आलेला असतो. तेवढ्यात रवीचा फोन वाजू लागतो. रवी पटकन आता फोन उचलतो आणि बाहेर निघून जातो. आता मीरा रवीच्या पाठोपाठ बाहेर आलेली असते. तर आता इकडे रवीला भेटण्यासाठी रिया आलेली असते. रवी मात्र रडत असतो. तेव्हा रिया म्हणू लागते, ए रवी प्लीज तू रडू नको ना रे, आणि हे बघ स्वतःला त्रास करून घेऊ नको, तुझे बाबा लवकरात लवकर बरे होतील, टेन्शन घेऊ नको. तेव्हा रवी म्हणू लागतो, रिया बघ ना, माझ्या बाबांनी मला एवढं शिकवलं, मोठं केलं, पण आज मी त्यांच्या काहीच कामी पडलो नाही गं, त्यांच्यासाठी मी काही करू शकलो नाही, याचा मला खूप त्रास होतोय गं रिया. तेव्हा रिया म्हणू लागतो, हे बघ रवी तू रडू नको, शांत हो बघू, स्वतःला त्रास करून घेऊ नको. हे बघ मी दोन लाख रुपये आणलेत, हे घे आणि तुझ्या बाबांना नक्की मदत होईल. त्याच वेळेस आता लांबनं मीरा हे सगळं बघत असते. तेव्हा लगेच आता रवी ते पैसे हातात घेतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, रिया थांब, तू हे पैसे नाही देऊ शकत. आता रिया आणि रवी दोघेही मीराकडे बघू लागतात. तेवढ्यात मीरा तिथे येते. आता रिया म्हणू लागते, हे बघ मीरा, मी रवीला मदत म्हणून हे पैसे देते गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघ रिया, अगं पैशांची व्यवस्था झाली, त्यामुळे आता हे पैसे नाही लागणार आम्हाला. त्यावर रिया म्हणू लागते, अगं मीरा असं काय करते, वरचा जो खर्च असतो बाकीचा त्याला लागतील, त्याला राहू द्या की. तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं रिया तुला माहिती आहे आमच्या रवी भाऊजींच्या आयुष्यात एवढी भारी पोरगी आहे, हेच खूप महत्त्वाचं आहे. तू प्रत्येक संकटात आमच्या मदतीला धावून येते, यापेक्षा दुसरं मोठं काहीच असू शकत नाही. आता रवी मात्र मीराकडे बघू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, मागच्याही वेळेस तू आमची मदत केली होती आणि यावेळेसही लगेच एका पायावरती येऊन इथे पैसे घेऊन आली.
खरंच रिया, तुझ्यासारखी मैत्रीण असणं म्हणजे खूपच भाग्याचं आहे बरं का. खरंच तू आमच्या रवी भाऊजींची कायम साथ देशील. तेव्हा रिया म्हणू लागते, हो मीरा, पण हे पैसे राहू द्या की, कशाला लागले मग? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघ, हे पैसे आत्ता तुझ्याजवळ ठेव रिया, जेव्हा केव्हा आम्हाला लागतील ना आम्ही हक्काने तुला फोन करू आणि लगेच हे पैसे मागवू. जर आमच्याजवळ ठेवले तर नागाने इकडे तिकडे खर्च होतील, त्यापेक्षा तुझ्याजवळ राहू दे, जेव्हा हवे तेवढे आम्ही फोन करून मागवून घेऊ. तेव्हा रिया म्हणू लागते, ठीक आहे रवी, पण संकोच बाळगू नको, पैसे लागले की मला लगेच कॉल कर. आता मात्र लगेच मीरा रियाकडे बघू लागते. आता रवीलाही खूपच बरं वाटतं. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता ऑपरेशन झाल्यानंतर सुधाकर भाऊ एकदम ठीक व्यवस्थित झालेले असतात. आता ते घरी येताच आजी म्हणू लागते, सुधा अगदी योग्य वेळेवरती घरी आलाय तू. आज होळीचा सण आहे, आज आपल्याला होळी पेटवायची हा. आपल्यावर जे काही संकट आलेत ना ते सगळे काही होळीत आज जाळून टाकायचे. तर आता सुधाकर भाऊ खूप खुश असतात. त्याच वेळेस इकडे आता किचनमध्ये मीराने नैवेद्यासाठी सुरुवात करायला घेतलेली असते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, आज देविकाचा पहिला सण आहे होळीचा, त्यामुळे जे काही करायचे ना ते आज देविकाच करणार, म्हणजे तिच्याच हातनं पूजा होणार बरं का. आता मात्र आजीला खूपच राग येतो. तेव्हा आजी म्हणू लागते, ठीक आहे, तुला तुझ्या नव्या हातच्या सुनेने पूजा करायची ना, मग तू एक काम कर, स्वयंपाकाचा जे काही असेल ना नैवेद्याचं काम ते पण तुझ्या नव्या सुनेच्या हातनंच होऊ दे. कसं आहे ना, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे ना, आणि जे कोणी पूजा करणार आहे तेच स्वयंपाक करेल. आता देविका आणि निरूपाला तर धक्काच बसतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.